नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मुंबई महापालिकेच्या पहिल्याच विशेष सभेच्या वेळी दोन ठाकरे बंधूंच्या युतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. म्हणजेच ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये समन्वय नाही आहे, दोन ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये सगळंच काही अलबेल नाही आहे याची चर्चा सुरू झाली आहे. अर्थात समन्वय नाही आहे की दोन ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये कोणी मिठाचा खडा टाकताय, हेच आपण बघणार आहोत या सगळ्या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, मुंबई महापालिकेची निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक होती. संपूर्ण देशाचं मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं होतं. अर्थात याचे जेव्हा निकाल समोर आले तेव्हा या निकालानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे गेले सत्तावीस वर्ष ठाकरेंच्या शिवसेनेची जी एक निर्विवाद सत्ता मुंबई महापालिकेवर होती ती संपुष्टात आली आहे आणि आता भाजप पर्व, महायुती पर्व मुंबई महापालिकेवर सुरू झालं. थोडक्यात महायुतीचा विजय झाला आणि भाजपचा महापौर हा मुंबई महापालिकेवर बसला. अकरा तारखेला महापौर आणि उपमहापौर पदाची निवड होणार होती आणि यासाठी जी एक विशेष सभा बोलावली जाते अशी ती विशेष सभा बोलावण्यात आली. भाजप, शिवसेना, ठाकरे गटाची शिवसेना, राष्ट्रवादी असे मनसे हे सगळेच नगरसेवक जे निवडून आलेले होते ते या सभागृहामध्ये उपस्थित होते. जेव्हा ही विशेष सभा पहिली असते तेव्हा या सभेसाठी जो पीठासीन अध्यक्ष असतो त्याची निवड होते. तर पीठासीन अध्यक्ष म्हणून मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी जे आहेत यांची पीठासीन आयुक्तपदी पीठासीन अधिकारी म्हणून त्यांची नेमणूक झाली. ही नेमणूक होत असताना याला हरकती सुद्धा मागवल्या जातात आणि त्याला ठाकरेंच्या शिवसेनेकडून त्यांच्या ज्या निवडून आलेल्या नगरसेविका आहेत किशोरी पेडणेकर यांनी भूषण गगराणी म्हणजे मुंबई महापालिका आयुक्तांच्या पीठासीन अधिकारी होण्याच्या या सगळ्या प्रक्रियेला हरकत घेतली.
अर्थात ती मुंबई आयुक्तांनी ती फेटाळून लावली. हे सगळं घडल्यानंतर तिथं एक मोठं नाट्य घडलं. परंतु ते सगळं नाट्य बघण्याच्या आधी याच मुंबई महापालिकेकडे जे देशाचं लक्ष लागलेलं होतं, या महापालिकेच्या निवडणुकीच्या अगदी काही दिवस आधी दोन ठाकरे बंधूंनी आपण राजकीय युती करत असल्याची घोषणा केली आणि जो एक मराठी माणसामध्ये जो एक आनंद त्या माध्यमातून निर्माण झाला की चला दोन भाऊ एकत्र आलेत आणि ते आता राजकीय युती करतायत. त्याच्यानंतर त्यांच्या भेटीगाठी झाल्या, कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुद्धा झालं. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे असंही म्हणाले की कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आता एक प्रकारची चांगली एक भावना, सकारात्मक भावना ही दोन्हीकडनं आपल्याला बघायला मिळतीये. आणि याच दरम्यान उद्धव ठाकरे सुद्धा असं म्हणाले की आम्ही जे एकत्र आलेलो आहोत ते कायम एकत्र राहण्यासाठी आलेलो. एक सगळ्यांमध्ये त्यांनी तो एक मेसेज दिला कार्यकर्त्यांपासून ते अगदी आपलं मराठी माणसापर्यंत की आता आम्ही काही केवळ या निवडणुकीपुरतं एकत्र नाही आलेलो. परंतु त्याच वेळेला अनेकांनी अनेक शंका उपस्थित केल्या की ही युती टिकेल का नाही किंवा ही युती टिकणारच नाही वगैरे वगैरे वगैरे. पण आता ह्या सगळ्या युतीच्या बाबतीमध्ये या विशेष सभेच्या अगदी पहिल्याच दिवशी महापौर आणि उपमहापौरांच्या निवडीच्या दिवशीच जेव्हा किशोरी पेडणेकर यांनी पीठासीन अधिकारी पदा पीठासीन अधिकारी म्हणून ज्यांची नियुक्ती करण्यात आली त्याला हरकत घेतली आणि ती हरकत फेटाळल्यानंतर खरं तर प्रोसिजर अशी असते की पीठासीन अधिकारी असतो तो महापौर आणि उपमहापौर यांची निवड करतो, नाव घोषित करतो आणि मग त्यानंतर महापौर आणि उपमहापौरांचं त्या सभागृहामध्ये भाषण होतं. या हरकत ही हरकत जी आहे ती मुंबई महापालिका आयुक्तांनी फेटाळून लावली. त्यानंतर निवड प्रक्रिया पार पडली, भाजपचे महापौर झाल्याची घोषणा झाली. त्यानंतर महापौर जे आहेत त्यांचे त्यांचं भाषण झालं. महापौरांचं जेव्हा भाषण सभागृहामध्ये चालू होतं तेव्हा अगदी शिवसेनेचे शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक सुद्धा शांत बसून होते. पण जेव्हा उपमहापौर जे संजय घाडी आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे, ते जेव्हा बोलायला उभे राहिले तेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक हे उठले, त्यांनी सभात्याग केला, म्हणजे तिथनं ते बाहेर पडले आणि बाहेर पडताना उपमहापौरांचं जे काही भाषणाचा जो काही एक कागद असतो तो फाडून त्यांनी टाकून दिला आणि गद्दार गद्दार अशा घोषणा देत ते सभागृहातनं बाहेर गेले. आता हे होत असताना मनसेचे जे नगरसेवक आहेत जे या सभागृहामध्ये उपस्थित होते, अपेक्षित असं होतं की आता या दोघांची युती आहे त्यामुळे मनसेचे नगरसेवक सुद्धा या सभागृहातनं बाहेर पडतील, पण तसं झालं नाही. मनसेचे जे सहा नगरसेवक निवडून आलेले आहेत ते अगदी शेवटपर्यंत कार्यक्रमस्थळी, या हा कार्यक्रम पूर्ण होसपर्यंत ते सभागृहामध्ये बसून राहिले आणि म्हणूनच चर्चा सुरू झाली की ठाकरे बंधूंच्या युतीवर पहिल्याच दिवशी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि या युतीमध्ये समन्वय नाही याची चर्चा सुरू झाली. आता या बाबतीमध्ये नेमका काय सगळा प्रकार आहे, जसं आपण हे समजून घेतलं की या निवडणुकीच्या सुरुवातीलाच दोन ठाकरे बंधूंची युती झाली, परंतु जेव्हा निकाल आले तेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेला शिवसेनेचे पासष्ट नगरसेवक निवडून आले आणि मनसेचे फक्त सहा नगरसेवक निवडून आले आणि तिथेच खऱ्या अर्थाने मिठाचा खडा पडला. मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अशीही चर्चा केली की आम्ही शिवसेनेच्या नगरसेवकांसाठी काम केलं, पण शिव शिवसेनेच्या शिवसैनिकांनी आमच्या मनसेच्या उमेदवारांसाठी काम केलं नाही आणि म्हणून आमचे अधिक संख्येनं नगरसेवक निवडून आले नाही. त्या ही एक पहिली घटना घडली. त्यानंतर दुसरी घटना घडली ती म्हणजे कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये मनसेचे जे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला आणि तिकडे एकनाथ शिंदेंची महापौर सुद्धा झाले, तिथे महायुतीची सत्ता आली, पण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मनसेने पाठिंबा दिला, ज्यामुळे उद्धव ठाकरे दुखावले गेले. त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये या गोष्टीचा निषेधही केला, परंतु मग त्यानंतर राज ठाकरेही बोलले, मग तो जो काही थोडासा राग होता तो निवळला. हे सगळं आपण बघितलं आहे आणि म्हणून ही चर्चा आहे गेले काही दिवसांपासून की दोन ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये सगळंच काही अलबेल नाही आहे. पण आता या महापौर आणि उपमहापौर निवडीच्या पहिल्याच दिवशी जेव्हा किशोरी पेडणेकरांनी हरकत घेतली, हरकत फेटाळल्यानंतर महापौरांचं भाषण झाल्यानंतर उपमहापौरांच्या भाषणाच्या वेळी संपूर्ण ठाकरेंच्या नगरसेवकांनी सभागृहातनं ते बाहेर पडले, सभागृह सोडलं आणि उपमहापौरांच्या भाषणाचा जो कागद होता तो फाडून फेकला आणि गद्दार गद्दार असा निषेध करत ते बाहेर पडले.
पण मनसेचे नगरसेवक बाहेर पडले नाहीत. आता नग-, मनसेच्या नगरसेवकांना जेव्हा विचारण्यात आलं की तुम्ही का नाही बाहेर पडलात, तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही सगळेजण मागच्या बाजूला बसलेलो होतो, त्यामुळे पुढे काय घडलं हे आम्हाला माहीत नाही, हे यांनी सभात्याग केलेला आहे, हे या भाषणाला थांबणार नाही आहेत हे आम्हाला माहीत नव्हतं आणि म्हणून आम्ही कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत बसून राहिलो. पण त्यामुळे चर्चा आता अशी सुरू झालेली आहे की दोन ठाकरे बंधूंच्या युतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत आलेलं आहे आणि आता या युतीमध्ये सगळं काही ठीक आहे असं नाहीये, ही युती फार काळ टिकेल असं वाटत नाही, अशी चर्चा सुरू झाली आहे. पण मग ही चर्चा का सुरू झाली आहे, याच्यामध्ये कोणी मिठाचा खडा टाकतंय का, हा खरा प्रश्न आहे. आता म-, पहिल्याच याच्यापासून जर तुम्ही मागे जाऊन बघितलं तर मनसेच्या काही नगरसेवकांना ठाकरे बंधूंच्या बरोबर जी आपण, अ, अ, उद्धव ठाकरेंच्या बरोबर शिवसेनेबरोबर जी आपण युती करतोय ती युती मनापासून मान्य नव्हती आणि म्हणून काही नगर तुम्हाला आठवत असेल तर त्याच दरम्यान मनसेचे अत्यंत एक विश्वासू सहकारी मनसेला सोडचिठ्ठी देऊन ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गेले. त्याचप्रमाणे संदीप देशपांडे यांच्या बाबतीतही चर्चा झाली, पण त्यांनी, आ, स्वतःच्या बाबतीतला सगळा खुलासा केला. पण तरीही काही नेत्यांच्यामध्ये, काही पदाधिकाऱ्यांच्यामध्ये ही नाराजी होती की आपण ठाकरेंच्या बरोबर, अ, युती करू नये, पण तरीही ही युती झाली आणि अर्थात दोन भाऊ या निमित्ताने एकत्र आले आणि ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं खरंच म्हणजे म-, मुंबई असेल, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना या दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत याचा आनंदही झाला होता. आणि म्हणून मी म्हणतोय की या युतीमध्ये कोणी मिठाचा खडा टाकतंय का हा प्रश्न खरं तर या निमित्ताने निर्माण होतो. परंतु सध्या मात्र चित्र निश्चित असं आहे की सध्या मनसेच्या बा-, मनामध्ये एक अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता हीच आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या वेळी आपल्या उमेदवारांना पाहिजे तशी मदत ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं झालेली नाही. अर्थात आता पुढे नेमकं आता पुढे जेव्हा कामकाज महायुती म्हणून भाजप आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आता मुंबई महापालिकेवर करणार आहे, तेव्हा विरोधी बाकांवर मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना असणार आहे, तेव्हा किती समन्वयाने एक विरोधक म्हणून एकमताने काम करतायत यावर सगळ्या बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. परंतु मनसेचे नगरसेवक असतील किंवा काही नेते असतील त्यांच्या मनात अजूनही अशी भावना आहे की आपण सत्तेला पाठिंबा द्यावा किंवा आपण सत्तेच्या बाजूनी राहावं.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खरंच या दोन ठाकरे बंधूंची जी एक युती चांगल्या पद्धतीने झालेली होती ती टिकणार आहे का, ती टिकेल का, का त्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण होतोय, हे बघणं फार महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.